Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. अवैध दारू विक्री करणारा जेलबंद. बदनापूर पोलीस स्टेशनची कार्यवाही. आज रोजी पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जालना ते छत्रपती संभाजीनगर हायवेने एका बंद बॉडीच्या टाटा एस पिकअप वाहनामधून विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी लागलीच पोलीस पथक नेमून सदर वाहनावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस पथकाने एक टाटा एस कंपनीचा वाहन क्रमांक MH 02 Y 8896चा पाठलाग करून वाहन चालक यांना ताब्यात घेऊन वाहन चालक परमेश्वर अर्जुन काळे यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता सदर वाहनामध्ये विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक करीत असल्याबाबत सांगितले. त्यानंतर सदर वाहनाची पंचसमक्ष झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या विदेशी दारूच्या बाटल्या किंमत 2,98,905 रुपये किमतीचा विदेशी दारू साठा मिळून आला आहे. असा एकूण वाहनांसह 7,48,905 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर वाहन चालकावर बदनापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस हवालदार बाबासाहेब जराड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून वाहन चालकास अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल हे सध्या करीत आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.